भाजपच्या I T सेलकडून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भाषणातील अर्धवट भाग दाखवून ते आरक्षण विरोधी आहेत असा खोटा प्रचार भाजपाच्या वतीने सुरू आहे. राहुल गांधींना बदनाम करण्याचे हे षडयंत्र असून राहुल गांधी नेहमीच राज्यघटना आणि आरक्षणाच्या संरक्षणासाठी भूमिका घेत असतात. लोकसभा निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षांना बसलेला झटका यामुळे भाजप I T sale आणि भाजपा कार्यकर्ते खोटी माहिती पसरवत राहुल गांधी यांना बदनाम करीत आहेत. तसेच काही भाजपच्या मित्रपक्षांच्या नेत्यांकडून देखील बेताल वक्तव्य केली जात आहेत. त्यांच्या निषेधार्थ आज Nandurbar जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात खासदार गोवाल पाडवी, ॲडव्होकेट के सी पाडवी व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना खासदार गोवाल पाडवी यांनी भाजपच्या बेताल वक्तव्य करणाऱ्यांनी जनतेसमोर खरी माहिती द्यावी. जनता सुज्ञ झाली असून भाजपच्या खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही. भाजपाने भूलथापा बंद करावे असे त्यांनी सांगितले.
राहुलजी वॉशिंग्टन डी सीमध्ये अमेरिकामध्ये एक डायस्पोरासमोर त्यांची एक इंटरव्ह्यूसारखी चालली होती. त्यामध्ये त्यांनी जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट पूर्ण इंटरव्ह्यू तर कोणी बघितलं नाही. भाजपवाल्यांना तर खरा प्रॉब्लेम हेच आहे की इंग्रजी त्यांना समजत नाही. इंग्रजी समजत नाही मग राहुल गांधींचे इंटरव्ह्यू का बघता? आणि बघितलं तर पूर्ण इंटरव्ह्यू बघायला पाहिजे. फक्त तेवढाच कट करून बघता, तेवढाच व्हायरल करता आणि देशभरात मग असं दाखवायचा प्रयत्न करता की राहुलजी आरक्षण विरोधात आहे. मात भाजपवाल्यांना ही सूचना आहे की तुम्ही पूर्ण इंटरव्ह्यू बघा, समजून घ्या. नाही समजत असेल तर कोणीतरी जो ज्याचं शिक्षण झालं इंग्रजी त्याला बसवा सो सोबत समजून घ्या की पूर्ण इंटरव्ह्यूमध्ये काय सांगितलं आहे त्यांनी. राहुलजी आरक्षणाच्या विरोधात कधी जाऊ शकत नाही, ते संविधानाच्या विरोधात कधी जाऊ शकत नाही. तर राज्यघटना वाचवण्यासाठी ही लोकसभाची लढाई होती आणि राज्यघटना आणि आरक्षण जिवंत ठेवण्यासाठी ही लढाई होती. आणि हे वारंवार राहुलजींना बदनाम करण्यासाठी त्यांच्या तेवढंच क्लिप कट करून काहीतरी खोटं प्रस पसरवण्याचा प्रयत्न केला जातो. हे आता नाही, अनेक वेळा होत आला आहे आणि त्यांची इमेज खराब करायचा प्रयत्न चालला आहे. हा जो षडयंत्र आहे निश्चितपणे आम्ही त्याचे निषेध करायला आज Nandurbar एकत्र आलो आहे. आणि मला हीच सर्वांना माहिती द्यायची आहे की राहुलजी आरक्षण असो, एस सी असो, एस टी असो, सर्व मागासवर्गीय असो, महिलांबद्दल, शेतकऱ्यांबद्दल, मायनॉरिटीबद्दल, अल्पसंख्यांबद्दल, सर्वांबद्दल विचार करणारे एकमेव नेते आहे देशात आणि भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सर्वसामान्य जनतेची जाणून बुजून दिशाभूल करणाऱ्या आरक्षण विरोधी भाजप सरकारचा निषेध असो.
हो एखादा हो एखादा.
भाजप सरकारच्या, भाजप सरकारच्या.
विषय राहुल गांधींच्या बाबतीतला आहे. आपल्याला राहुल गांधींच्या समर्थनार्थ पण घोषणा द्यायच्या आहेत आणि.
आदिवासी विरोधी भाजप सरकार चलत जाओ.